नमस्कार, B B C Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यातील मराठा आरक्षणावरचं मतभेद अद्याप संपलेले नाहीत. कोणत्या ना कोणत्या कारणानं ते पुन्हा पुन्हा पुढे येत आहेत. विशेषतः कालच अहमदनगर इथं ओबीसी समाजाची महाएल्गार सभा संपन्न झाली आणि या सभेमध्ये देखील विशेषतः माननीय छगन भुजबळ साहेबांनी काही मुद्दे या ठिकाणी समोर आणले. त्या मुद्द्यावर एक आपण नागरिक म्हणून चर्चा होणं खूप गरजेचं आहे, कारण ते मुद्दे केवळ ओबीसी किंवा मराठा या समाजाशी संबंधित नाही आहेत, तर संपूर्ण राज्यातील एक व्यवस्था आणि समाज या दोन्हीशी संबंधित आहेत. पहिली गोष्ट, माननीय भुजबळ साहेबांनी एक मोठा प्रश्न मराठा समाजाला केलेला आहे की त्यांनी मनो माननीय मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व कशासाठी स्वीकारलं आहे. या व्यक्तीला अनेक गोष्टींचा साधा साधा फरक कळत नाही आहे, अध्यादेश आणि अधिसूचना याच्यातला फरक कळत नाही आहे, बजेटमधून अधिवेशन आरक्षण मागत आहेत, हिंदी बोलता येत नाही वगैरे वगैरे. पहिली गोष्ट या ठिकाणी केवळ मराठा समाजाला नाही तर संपूर्ण ओबीसी समाज आणि संपूर्ण आमच्या समाजव्यवस्थेलाही मान्य करावे लागेल की जरांगे पाटील हे समोर आलेलं व्यक्तिमत्व किंवा नेतृत्व हे केवळ समाज म्हणून आलेलं नाही, तो एक मराठा आहे म्हणून आलेलं नाही आहे. मराठा समाजात यापूर्वी खूप नेते होऊन गेलेले आहेत, अनेक लोक होऊन गेलेले, परंतु फार कमी लोकांना मराठा समाजाला एकत्र करणं हे शक्य झालेलं आहे. खरं तर आरक्षणापुरतं मर्यादित बोलायचं झालं तर माननीय अण्णासाहेब पाटील यांच्या अतिशय प्रामाणिक प्रयत्नानंतर मनोज जरांगे पाटील यांनाच केवळ मराठा समाज एकत्र आलेला आहे. अण्णासाहेब पाटलांच्या वेळी मराठा समाज आरक्षणाबद्दल तेवढासा मला वाटतं दक्ष नव्हता किंवा तेव तेवढीशी त्याला जाणीव नव्हती, जागृत नव्हता. मात्र आता त्या समाजाचे प्रश्न वाढल्यानं तो जागृत झाला आणि त्याला कुणीतरी एक विश्वासू नेतृत्व हवं होतं. मी शब्द पुन्हा वापरतो, विश्वासू नेतृत्व. आणि म्हणून भुजबळ साहेब, मराठा समाजानं एक तुम्हाला जो अडाणी वाटतो, जो काहीच नाही, शून्य वाटतो, अशा व्यक्तीचं नेतृत्व त्याच्यामुळे स्वीकारलं, हे लक्षात असू द्या. कारण या निसर्गामध्ये एक क्षमता आहे, नियतीमध्ये क्षमता आहे, जाती धर्माच्या बाहेर जाऊन ती समाजाला किंवा या मानवाला सत्याकडं जाण्यासाठी कोणत्याही वेळी प्रेरित करू शकते. आणि ती गोष्ट जरांगे मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून पुढं आलेली. त्यांचं शिक्षण, त्यांना काय येतं हे बघू नका. यापूर्वीही अनेक महापुरुष होऊन गेलेले आहेत ज्यांचे शिक्षण कदाचित कमी असतील, परंतु त्यांनी आपल्या प्रामाणिकपणा आणि आपल्या काही मानवी जीवनातील काही ज्या ज्यांना आपण महत्त्व दिलेलं आहे अशा बाबीमुळं ते मोठे झालेले आहेत.
आता आपण विचारला प्रश्न, त्यांना हे येत नाही ते येत नाही. अहो, असे किती मंत्री आहेत तुमच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब, ज्यांनी आपापल्या खात्याची शपथ घेतली पण त्या खात्यातलं त्यांना अबकडं येत नाही, हे लक्षात ठेवा. जनतेने जर हा पोलखोल केला ना तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल. तुम्ही बांधकाम खात्याचे मंत्री होता, अनेक कॅबिनेट मंत्री होता. या बांधकाम खात्यातलं तुम्हाला मेजरमेंट काय कळतं का? होतं का कळत तुम्हाला? नाही. तरीही तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता की नाही? आम्ही म्हणायचं का जनतेनं की तुम्हाला कसं मंत्री केलं? असं नाही आहे. अनेक मंत्री असे आहेत त्या ज्यांना शिक्षण मंत्री केलं जातं, त्यांना शिक्षणातला अबकडं येत नाही आहे, परंतु देशाचे राज्याचे ते शिक्षण मंत्री होतात. म्हणून आम्ही म्हणायचं का त्यांना शिक्षण मंत्री म्हणू नका म्हणून? असं नाही आहे भुजबळ साहेब. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तुमचा प्रश्न आम्हाला तुम्हालाच विचारायचा आहे. आम्हाला तर खरं ओबीसी बांधवांना हा प्रश्न विचारायचा आहे की अशा मंत्र्याला तुम्ही कसं काय नेता म्हणून स्वीकारता ज्यांनी कित्येक वर्ष जेलमध्ये भोगल्यानंतर आता फक्त राजकीय धडपडीसाठी ते बाहेर येऊन ओबीसीचं नेतृत्व करू इच्छितात. खरंच तुम्ही ओबीसीचे नेतृत्व कर करू इच्छिता का? आमचा प्रश्न तुम्हाला सरळ आहे, स्वीकार आव्हान. केवळ एका छताखाली घेऊन राजकारणापुरता स्वार्थ साधण्यापुरतं आपल्या पंखाखाली घेऊन तीनशे पंच्याऐंशी जातीला तुम्ही म्हणताय ना न्याय नाही देऊ शकत साहेब. कारण तुम्ही म्हणताय ना तीनशे पंच्याऐंशी जातीचं आपण नेतृत्व करत आहात. आमचा प्रश्न तर असा आहे, खरं तर त्या समाजालाच काही कळतंय का नाही हे आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. सत्याचा प्रश्न आणि विवेकी प्रश्न. विवेकी मी मुद्दा म्हणतो, डोकं असेल तर विवेकी प्रश्न का? कारण मराठा समाजानं कोणत्याही मराठा नेत्याला जवळ केलेलं नाही. तुम्ही एक प्रश्न विचारला, मराठा नेत्यांना मी हे प्रश्न विचार, मराठा नेत्यांना कशाला विचारता? मराठा नेत्यांना तर मराठा समाजच मान्य करत नाही आणि मराठा नेत्यांनी कुठं जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे? समाजानं केलेलं आहे, हे लक्षात घ्या. समाजानं केलेलं आहे, मराठा नेत्यांनी नाही. सगळ्या मराठा नेत्यांच्या विरोधात जरांगे पाटील आहेत आणि समाजसुद्धा नेत्यांच्या विरोधात आहे. तसाच ओबीसी समाज तुमच्या नेत्यांच्या विरोधात नाही. ही ओबीसी समाजाचं अज्ञान आहे आजच्या राजकीय राजकारणातलं, समाजव्यवस्थेतलं. ठीक आहे, भीतीपोटी म्हणा, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे. मराठा समाज एक झाला म्हणून भीतीपोटी हा समाज एकत्र येऊन तुमच्याकडं आलेला असेल, परंतु ते सत्य खरं नाही आहे. कारण आज ना उद्या काही गोष्टी बाहेर येणार आहेत. आणि आमचं आव्हान आहे तुम्हाला, तुम्ही म्हणताय ना आम्ही सगळे एक आहोत, एक आहोत फक्त म्हणून जमत नसतं, त्याला अनेक गोष्टीने एक व्हावं लागतं. मराठा समाज ठीक आहे, रोटी बेटी व्यवहारानं एक आहे. तुम्ही ओबीसी समाजाला करू शकता का? शक्य नाही आहे साहेब. बाकी समाजाचं सोडा, तुम्ही ज्या जाती व्यव व्यवस्थित आहात ना ओबीसीमध्ये, त्या जातीला अगोदर जाऊन विचारा की आम्ही आपण बाकी सगळ्या जातीशी रोटी बेटी व्यवहार करू शकतो का ते. उत्तर तुम्हाला नाही असंच येईल, कारण आज प्रत्येकाला आपली जातीची अस्मिता आहे साहेब. आणि म्हणून असलं काही चुकीचं बोलू नका. उगाच काहीतरी भाषणाला गर्दी दिसली थोडीफार, ती बी आणलेली गर्दी. मनोज जरांगे पाटीलना मी स्वतः त्या घ याचा एक घटक आहे, मी पाहिलेलं आहे. मी एक मराठा म्हणून बोलत नाही आहे, काही आपण काही ठिकाणी आपण प्रामाणिकपणे माणूस म्हणूनही बोललं पाहिजे.
मी पाहिलेलं आहे अनेक ठिकाणची गर्दी जिला गाव लेवलपासून निघते तेव्हा जर ती निघत असती तर मीही गप्प बसलो असतो आज, परंतु ती स्वयंस्फूर्तपणे येते. तसा आलेला ओबीसी समाज पंधरा वीस टक्के आलेला असेल, मी नाही म्हणत नाही कुठल्याही तुमच्या सभेला स्वयंस्फूर्तपणे, पण बाकी समाज शंभर टक्के तुम्ही प्रचंड पैसा खर्चून आणताय. आणि तीनशे पंच्याऐंशी जाती तुम्ही म्हणताय तुमच्यासोबत आहेत. अहो आमचा तर दावा आहे तीनशे पंच्याऐंशी जातीतील प्रत्येक जातीचा फक्त शंभर शंभर लोकं जर आले ना तुमच्या हाकेला ओ देऊन, तरीही मैदानं गच्च भरून जागा उरायला पाहिजे. तुम्ही जे दाखवताय ते चित्र नाही आहे साहेब, हे टीका म्हणून नाही सांगत आम्ही. आणि कुणाच्या गर्दीमुळं कुणाच्या सभा मोठ्या आहेत याच्यावर बी आमचा विश्वास नाही. आम्ही तर दहा माणसं आली तरी ते जर खरी दर्दी असतील गर्दीपेक्षा तर आम्ही त्यांना मानतो. परंतु कशाला तुम्ही हे गर्दीचं नाटक करताय? तुम्हाला फक्त गर्दी पाहिजे राजकीय मतामध्ये मोजण्यासाठी, खरं तर समाजाचं हित मोजण्यासाठी नाही आहे. मी जो आपल्याला दावा केलेला आहे, आहे का तुमच्या गावात प्रत्येक गावात यापुढं राजकीय आरक्षण देण्याची, बारा बलुतेदारांना राजकीय आरक्षण देण्याची तयारी आहे का सांगा? अगर असेल तर आम्हीसुद्धा आम्हीसुद्धा आपल्याला खूप सन्मान देऊन त्या ठिकाणी मान्य करू. द्या हाक महाराष्ट्रातली ओबीसीला की यापुढं यापुढं आत्तापर्यंत ज्या ओबीसी जातींनी, बहुसंख्य असलेल्या ओबीसी जातींनी आरक्षण, राजकीय आरक्षणाचा खास करून लाभ घेतलेला आहे, त्यांनी तो बंद ठेवावा काही दिवस, काही वर्ष. आणि आता बारा बलुतेदारांना ज्यांना कधीच कधीच नावी समाजाचा कधी तुमच्या गावात मुख्य पंतप्र सॉरी माफ करा सरपंच झाला आहे सांगा जरा, नाही झाला. ज्या गावात ओबीसीतील बहुसंख्य जाती आहेत, मग ते कोणत्याही असतील, त्या जातीचाच फक्त राजकीय आरक्षणासाठी त्या जातीनेच लाभ उचललेला आहे, बाकीच्यांनी नाही. त्यावेळेस हा ओबीसी तुमचा जो प्रेम आहे, ओबीसीचं छत्र आहे, हे कुठं जातं का? बाकीच्यांचा विचार तुम्ही आजपर्यंत केला नाही. आज वेळ आली म्हणून त्यांना चुचकारत तुम्ही हे सत्य दाखवू नका. कारण आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, हे वाद थांबले पाहिजेत. कारण का हा वाद कुठेतरी थांबणार आहे. उद्या शासनानं सगळेच आरक्षण जर काढून घेतले, ते कसेही होऊ शकतात, उद्याचं भविष्य आम्हाला माहीत नाही आहे, तर हे सगळं थांबणार आहे. तेव्हा आज आमच्यात तयार होणारी दरी ही एका क्षणात, एका घंट्यात बाजूला होणार आहे का, मिटणार आहे का? अजिबात नाही. म्हणून आपण प्रेत आपण असे वाद लावण्याचे आता बंद करा, कारण समाजाला खूप त्रास होतोय खालच्या लेवलला, गाव लेवलला जो समाज आहे, तुम्ही गर्दीमध्ये बोलून जाताय खरं आहे, तिथं तुम्हाला काही भीती नसते, ताकदीवर बोलताय गर्दीच्या, चार माणसं पुढं बसली म्हणून, परंतु गल्लीबोळामध्ये जो समाज एकमेकाच्या सान्निध्यात राहणार आहे त्यांना याचा खूप मोठा त्रास होतो. त्यांच्या मनात जे तुम्ही भेद निर्माण करायलात त्यामुळे त्यांचं जीवन जगणं कठीण बनतंय. कारण दररोजचे व्यवहार या समाजाला एक दुसऱ्याशी करायचे ते लक्षात ठेवा. त्याच्यासाठी दुसरी यंत्रणा नाही आहे. आपल्या स्वार्थासाठी, राजकीय नेतृत्वासाठी तुम्ही समाजाला असं अजिबात वाटून समाजाचं अशी वाट लावू नका. म्हणून आमचं म्हणणं आहे, आपण अनेक गोष्टीमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते तर्कहीन आहेत, त्याला आधार नाही आहे काहीच.
मला आपल्याला विचारायचं आहे, एक मंत्री म्हणून आपण काही आरोप केलेले आहेत की खोट्या नोंदी घेतल्या जातात वगैरे वगैरे वगैरे. मी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील रहिवासी आहे. माननीय छगनजी भुजबळ साहेब, आपल्याला आव्हान आहे मंत्री म्हणून, तुमच्याकडं राजकीय यंत्रणा कामाला आहे. या तालुक्यामध्ये, केज तालुक्यामध्ये फक्त एकशे चार गावापैकी, नीट लक्षात घ्या, एकशे चार गावापैकी फक्त फक्त चोपन्न गावातल्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्याच्यातल्या बी एक्वा एक्कावन्न गावातल्या नोंदी या साक्षांकित झालेल्या आहेत, जी काही नियुक्त व्यक्तीकडून, आणि बाकी तीन गावांच्या आणखी राहिलेल्या आहेत. बाकी पन्नास गावांच्या नोंदी अद्याप कसल्या सापडलेल्या नाहीत. स्वतः केज शहराची नोंद नाही आहे, लक्षात घ्या. त्याशिवाय अंबेजोगाईतल्या नाही आहेत, अनेक मोठमोठे सर्कलची गावं नाही आहेत. माझ्या एका ओबीसी बांधव कर्मचाऱ्याकडून मी आम्ही प्रामाणिकपणे संदेश करताना त्यांनी मला सांगितलं, सर ह्या नोंदी कदाचित सापडणार यासाठी नाही आहेत, कारण या गावच्या नोंदी सतत सतत हाताळल्यामुळे हे कागद आता उपलब्ध नाही आहेत, त्यामुळं कदाचित आपल्याला ते सापडणार नाहीत. केज तालुक्यातील एकशे चार गावापैकी फक्त पन्नास एक चोपन्न गावाच्या नोंदी सापडलेल्या आहेत, पन्नास गावच्या अजिबातच नोंदी नाहीत. आणि ही पन्नास गावं सगळी बहुसंख्याक आहेत, मोठी आहेत. जरा विचार करा भुजबळ साहेब. आणि त्याच्यातलं एक सत्य आणखी सांगतो जे आहे ते, हे कुणालाही आव्हान आहे, हे खोटी नोंद कुठं भेटत असली तर. अहो, आजचे अधिकारी आहे त्याच नोंदी देत नाही आहेत, आहे तेच सर्टिफिकेट वितरित करायला अनेक अडचणी ते करू लागलेले आहेत. ह्या चोपन्न गावच्या ज्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यापैकीसुद्धा पन्नास टक्केही आणखीन प्रमाणपत्र वितरित झाले नाहीत. एक तर त्या त्या गावातील, बघा मी काय सांगतो ते, त्या त्या गा चोपन्न गावातील नोंदी सापडल्यात ना, त्या गावातसुद्धा फक्त वीस टक्के लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत सरासरी. लक्षात घ्या जरा, वीस टक्के फक्त, या येऊन बघा जरा. आणि ते वीस टक्क्यापैकी सुद्धा आणखीन गव्हर्नमेंट लवकर सर्टिफिकेट देत नाहीत. अनेकांच्या वंशावळी जुळवायला अडचण होते, कारण आजोबा आणि पंजोबा, माझ्या स्वतःचं मी सांगतो, पंजोबा आणि खापर पंजोबा हे आमचे कुणबी आहेत, परंतु आजोबा आणि माझे पंजोबा यांची नोंद वंशावळ सापडत नाही आहे, शासन दप्तरी ती नाही आहे, त्यामुळे सर्टिफिकेट द्यायला शासन विलंब करत आहे. जे आहेत तेच नाहीत. आणि तुम्ही सगळे सोयरे खोट्या, तुम्ही सिद्ध करा अगोदर. एक मंत्री आहात, तुम्ही सिद्ध करा. तुम्ही म्हणताय राजीनामा दिला, कमाल वाटते. तुम्ही राजीनामा दिला म्हणताय, तर तो राजीनामा शासनाने एकतर का गुपित ठेवला हे सुद्धा एक महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे. तो एवढा तुम्ही दिला असताना तो लपून ठेवण्याची आवश्यकता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तत्सम यंत्रणेतील जे काही तुमचे वरिष्ठ आहेत त्यांची गरज नव्हती. आणि कारण का की तुम्ही इकडं तुम्ही राजीनामा दिल्यानंतर म्हणताय तुम्ही योग्य काम केलं आम्ही म्हणतो, परंतु राजीनामा मंजूर न क केल्यानं इकडं तुम्ही असंविधानिक वक्तव्य करून, कारण की जे संविधानात बसतच नाहीत ती वक्तव्य तुम्ही केलेली आहेत. अशावेळी तो राजीनामा दिला, आणि तो मंजूर का नाही केला हे खरं तर मुख्यमंत्री आणि यांचं चूक आहे असं आम्हाला वाटतं. आणि ती गोष्ट राहू द्या, तुम्ही मराठा नेत्यांबद्दल सांगताय, मराठा नेत्यांना एकही मराठा समाजानं कोणत्याही महत्त्व दिले नाही. कुणालाही मराठा नेत्याचं इथं आम्ही विरोधी लावले विरुद्ध लावलेलं नाही. आपल्याकडं जसं ओबीसी समाजाला इलाज नाही बिचाऱ्यांना, बहुतेक त्यांना तुमचं नेतृत्व मान्य केल्याशिवाय इलाजच नाही आहे. दुसरे Chhagan Bhujbal B J P sorry ओबीसीमध्ये तयारच होऊ शकत नाहीत काही की बहुतेक. परंतु एक दिवस असा येईल भुजबळ साहेब, या सगळ्या ओबीसी समाजालाही कळेल की त्यांचेसुद्धा राजकीय नेते किती लबाड आहेत ते, त्यांनीही त्यांचा उपयोग कसा करून घेतला आजपर्यंत हे त्यांना कळेल. तेव्हा ते सुद्धा जागे होऊन जसं आज मराठा समाजानं मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्व स्वीकारलं तसं प्रत्येक ओबीसी समाजामध्ये प्रत्येक याच्यामध्ये एक मनोज जरांगे पा जरांगे पाटील शंभर टक्के तयार होणार आहे. ते दिवस लांब नसतील. तुम्ही म्हणताना राजीनामा दिला होता, ते सत्य बाहेर येईल, लपणार नाही, कारण राजकारणात अशा गोष्टी लपत नाही आहेत. लवकरच त्या बाहेर येतील अशी आम्हाला खात्री आहे. कारण का वा राजकारणातले वाद आम्हाला माहिती आहे, आज कोण कोणाबरोबर काही झाकून ठेवत नाही. त्यामुळं निश्चित मुख्यमंत्री लवकरच, उपमुख्यमंत्रीसुद्धा लवकरच जेव्हा त्यांच्या नरड्यावर येईल ना तेव्हा तेही जनतेला सांगतील राजीनामा खरंच दिला होता का मंजूर केला नाही वगैरे वगैरे. एक तर हे सगळं चुकीचं चाललेलं आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये. तुम्ही लोकांनी सगळा धुमाकूळ घातलेला आहे राजकीय लोकांनी, आणि पुन्हा तुम्ही आणखीन समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करताय. मराठा समाजाचं आरक्षण मागण्याचं आंदोलन हे एक संविधानिक होतं, संविधानिक होतं, उपोषणाच्या माध्यमातून चाललं होतं. कुठल्या सभा, ठीक आहे, सभाही जागृतीचा भाग होत्या, त्यासाठी विरोध करण्याची कुणाची गरज नव्हती, कारण या देशामध्ये न्यायालय आहे. जर समजा वाटलंच आपल्याला असतं की कायदे आणि संविधानाचा भंग करून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे, तर सुप्रीम कोर्ट या ठिकाणी आहे, ज्यांनी वेळोवेळी योग्य तो न्याय दिलेला आहे, आपल्याला तिथं जाता आलं असतं. पण तो मार्ग न निवडता आपण सतत केवळ आणि केवळ सभा घेऊन जे गोंधळ घालता ना, ते केवळ तुमचं नेतृत्व तयार करण्यासाठी, चालू ठेवण्यासाठी. कारण तुम्हाला माहिती आहे पुढची वेळ कठीण आहे, आणि म्हणून ओबीसी समाजानं आपल्याला आणि आपल्या परिवाराला तुम्ही सांगताय लोकांना का बाकी पंकज भुजबळच येऊ शकतात फक्त ओबीसीतून, दुसरे लोक नाहीत का खासदार आमदार व्हायला? तुमच्या याच्यातच सगळे तिथं नाही का वाटत काही आपल्याला? एरवी इतरावर टीका करताना आणि ओबीसी म्हणताय, हे चूक आहे. म्हणजे इतर समा ओबीसीमध्ये इतर लोक नाहीत का लायक? तुम्ही लायकी लायकी काढताय. लायकी ॲक्च्युअली लायकी हा शब्द तुमच्या दोघातील वाद होता, मनोज जरांगे पाटील आणि तुमच्यातील, पण तुम्ही लायकी हा शब्द चक्क महापुरुषाशी जोडून टाकला. किती चूक करताय तुम्ही ही मोठी. तुमच्या दोघातला वाद आहे तो व्यक्तिगत वाद आहे, खरं तर व्यक्तिगत वाद आहे. अरे तुरेची भाषा ही दोघांची चुकीची वाटते आम्हाला. आम्ही म्हणत नाही की मनोज जरांगे पाटील यांनी तुमच्याबद्दल काढलेले अरे तुरेचे शब्द योग्य आहेत, ते सुद्धा आम्हाला चूक वाटतात. पण तुम्ही सुद्धा जेव्हा तशा प्रकारचे शब्द वापरता ते सुद्धा चूकच आहेत. म्हणून हा तुमच्या दोघातला वाद, तुम्ही लायकी वगैरे शब्द यापुढं समाजाला उद्देशून कधीच बोलू नका.
ओबीसी समाज हा शंभर टक्के हातात हात घालून एकमेकांच्या हे उघड आहे, उघड आहे, इथं बोलायचं भाषण म्हणून नाही, पुढं आलेलं आहे. त्यामुळे त्यांना उगाच तुम्ही दिशाभूल करण्याचा आता प्रयत्न करू नका. आम्हाला जरा सुखानं राहू द्या. एकमेकाच्या आता झाला हा विषय संपलेला आहे. आरक्षणाचा विषय लवकरच बाजूला होईल. आम्हाला जर आता पुढं जाऊ द्या. आणि समाज जो पहिल्यापासून एकमेकाशी हातात हात घालून आलेला आहे त्याच अवस्थेत आता पुढं जाऊ द्या. तुम्ही अधिकच त्याला विनाकारण गोंधळ घालून आणि त्यांच्यामध्ये फूट पाडून तुम्ही समाजात दरी निर्माण करू नका, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद.